मित्रांनो, अ, बघू शकता आपल्या समोर आहे, समोर आहे खूप सुंदर आणि देखणं असं नंदी. आता नक्कीच अ, सध्या ना ट्रेंडिंगचा आवाज म्हणजे कारतूस. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम आपली ओळख द्या.
माझं नाव समेश पाटील देसाई आणि ह्या बैलाचं नाव कारतूस. एस के ग्रुप चिखले पनवेल आणि zero seven zero seven group Mau Panvel यांचा हा कारतूस बैल सध्या चांगला पळतो आणि मालकांना नेहमी गुलाला ठेवतो, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो.
आज अ, बघ बघू शकता का आज अ, संध्याकाळ झाली, अ, आले होते सकाळी, पण आज अ, या नंदीबाडी जेवढे आले होते ना तेवढे संध्याकाळ आज शेवटपर्यंत आज साथीदार आपले आहेत ना, जेवढे जेवढा ग्रुप दिसतोय ना आपल्याला, त्यांच्याबद्दल काय म्हणणार?
ना त्यांचं सहकार्य भरपूर आहे, कारण की मी सुद्धा देसाईवरनं कारतूस असो, तेजा असो, प्रत्येक मैदानात असतो त्यांच्यासोबत. आणि झिरो सेवन ग्रुप आणि एस के ग्रुप चिखले पनवेल यांचा म्हणजे मित्रपरिवार खूप मोठा आहे आणि प्रत्येक मैदानात नेहमी सोबतच असतात ते आणि मित्र परिवाराच्याच मुलं हे सर्व साथ देऊ शकतात आपल्याला.
आणि आज अ, कारतूस अ, सध्या नवीनच आपल्या ट्रेनिंगचा आवाज ऐकायला वाटतं, कारण का आज चांगल्या चांगल्या गाड्या करतो आणि एक अ, शर्यती देखील मैत्रीपूर्वक होतात, काय म्हणणार?
ना शर्यत सर्वांसोबत अ, मैत्रीपूर्वकमध्ये होतो. आत्ता सध्या चार पाच मैदानं झाली, बैल चर्चेत आले आणि चांगला सध्या पळतो, मालकाचं नाव गावाचं नाव रोशन करतो. बस इतकाच पाहिजे आम्हाला, याच्या पुढं काहीच नाही.
कारण का आज बघितलं ना बैलगाडा क्षेत्राला ना बरीचशी मेहनतीने चालू केले आणि आज या क्षेत्रामध्ये अ, कित्येक जरी नंदीन मुले आपलं गाव आणि एक आपलं एक संपूर्ण गाव किंवा टीम असेल ना, सर्वांचं नाव उंचावतो आणि एक वेगळा मान मिळतो आपल्याला समाजामध्ये, काय म्हणणार?
तो ज्या वेळेला बैल खाली पळायला जातो आणि प्रत्येक अ, अड्ड्यात अ, बा- मालकाच्या अंगावर त्याच्या अंगावर गुलाल देतो, ह्याच्यापासून जास्त आम्ही काहीच बोलू शकत नाही.
आज कारतूसची खरेदी कुठून झाली होती किंवा काय कोणाकडून घ- झाली होती आणि कसं काय नियोजन असतं ते?
कारतूसची खरेदी महागावरनं झाली होती आणि अ, अगोदर आम्ही बैल अ, घेतला होता. त्याच्यानंतर बैल बैलाच्या वापस व्यवहारामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, अडथळा निर्माण आली. त्याच्यानंतर अ, पुन्हा तोच बैल आम्ही अ, सहा लाख अ, पन्नास हजाराला घेतला.
आम्ही त्या त्याबद्दल आम्ही सविस्तर मुलाखत देऊ. जसा आमचा घोटच्या सर्जाच्या जसा व्यवहार झाला होता, तसंच आम्हाला सुद्धा या बैलामध्ये आम्हाला भरपूर त्रास झाला, पण आम्ही सविस्तर या बैलाच्या बद्दल ज्याला गुलाब त्याला आम्ही सविस्तर तुम्हाला त्याबद्दल आम्ही मुलाखत नक्की देऊ.
भरपूर अडचणी आल्या.
आम आज आमचा हा ग्रुप मऊ चिखले पनवेल जो आज फुल आणि आम्हाला फुल सपोर्ट आहे. अं, वीस बावन्न एस के ग्रुप चिखले चिखलेकरांचा आम्हाला खंबीर साथ आहे. असे आमचे चिकार ग्रुप आहे ज्यांची आम्हाला अं, बैलाच्या पाठी आमचे ख खंबीर साथ आहे. आता प्रत्येकाची नावं आम्ही अ, घेऊ शकत नाही. आम्ही पहिल्यांदाच आम्ही तुम्हाला मुला मुलाखत देतो. पण या बैलाच्यासाठी जे आम्हाला कष्ट झालेत, आम्हाला जे वेदना झाल्यात त्या खरंच आम्हाला तुम्हाला सांगायच्या आहेत. पण ज्या वेळेला आम्ही पुन्हा एकदा येऊ तुमच्यासमोर त्यावेळेला आम्ही तुम्ही त्या बैलाची सविस्तर मा मा- आम्ही तुम्हाला मुलाखत देऊ. का आम्हाला जो त्रास झाला तो आम्हाला सांगायचा आहे फक्त, एवढंच फक्त तुम्हाला दोन शब्द सांगतो माझे.
कारण का दादा आज कसं आहे ना, नंदी आपलं ज- जेव्हा नंदी आपल्याकडे आपण घेतो अ, कुठेतरी पडद्याआड असतो, परंतु ज्यावेळी नंदी चर्चेत येतो ना, अ, एक वेगळे आपले अस्तित्व निर्माण करून देतो.
माझे कारतूसाठी जे मी मेहनत होतं ते आमचे पूर्ण आमची टीम, आमचा झिरो सेवन आमचा मित्रपरिवार, एस के ग्रुप चिखलेपण वीस बावन्न यांचाही आम्हाला फुल सपोर्ट असतो. या बै बैलासाठी नि नियोजनसाठी खास आम्हाला ऋषी मेढेकर आणि विनोद गडकरी यांचा धन्यवाद करायचा, कारण का आमच्या सातत्याने माझ्या बैलाच्या पाठी, आमच्या बैलाच्या टीमच्या पाठी पूर्णपणे ते ताकदीने उभे उभे राहतात आणि नियोजन करता हे आमचं तेच आहेत. विनोद विनोद शेठ पाटील असेल, स्वप्नील पाटील असेल, ही माझी पूर्ण टीम असेल, ही पूर्ण बैलावरती ताकदीने मी मेहनत करतो. चोवीस तास माझ्या बैलाजवळ ही लोकं तिथं बसलेले असतात आणि मी शून्यातून वरती ह्या बैलाने आज आम्हाला आणला, चर्चेमध्ये आणला आणि खरंच आम्हाला या बैलाचा, या नंदीचा आम्हाला धन्यवाद करायचा आहे का आज आम्हाला महाराष्ट्रासमोर येण्याचा भाग्य त्यांनी, या जनतेसमोर आणण्याचा भाग्य त्यांनी आज आमच्या बैलाने आम्हाला आणून दिला. एवढं दोन शब्द प्रेमाचे तुम्हाला फक्त बोलून. आमची शर्यत प्रत्येकाची प्रेमाची प्रेमाची शर्यत. आजपर्यंत आम्ही जी आमची शर्यती केल्या, आज आम्ही हारलो किंवा उद्या जिंकलो तर आम्ही त्यांना स्वतःहून त्यांना फोन करून आम्ही त्यांचे पैरेसुद्धा मागतो. हा खेळ आहे, खेळामध्ये हार जीत आहे आणि असाच खेळ चालला पाहिजे, हाच मला फक्त सगळ्यांना सांगण्याचं आहे. याच्यामध्ये आपण जिंकल्यानंतर थोडाफार उल्हास आपण करतो, थोडाफार तेच थोडाफार आज तर प्रत्येकाने सांभाळून घ्यावं, एवढीच फक्त विनंती.
दादा, आज कुठेतरी कारतूस आपण बघितलं ना का जसं चर्चेत आलं ना आता काही दिवसानंतर अ, कोणत्या कोणत्या नंदीमध्ये आपला कारतूस पळालेला आहे?
तर आम्हाला खरं सांगायचं ना, आमचा बैल वरती आणला तो वीस बावन्न तेजा तेजाने आमच्या गावचाच बैल एस के ग्रुपचा, आणि त्यांनी ज्याला आमचा बैल आम्हाला दिला, आता आमचा बैल तिथपासून उजा झाला. त्यानंतर आम्ही शिवराज शिवराजमध्ये पळालो, त्यानंतर आम्ही शाहीरमध्ये आम्ही दोनदा पळालो. आम्हाला श शिवराजने आम्हाला शिवराजबरोबर आम्ही ते तीन गुलाल झाले, वजीबरोबर आमचे सॉरी वजीबरोबर आमचे तीन गुलाल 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 झालेत. पुन्हा माथंडमध्ये आमचे गुलाल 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 झालेत. असे अनेक बैल आहेत जे महाराष्ट्रामध्ये जे टॉपचे आहेत. कुठला कुठला आणि आजचा आमचा देवरुण भिवंडीचा लक्ष आम्ही त्याच्याबरोबर बरोबर माणिक माणिकराव वगैरे पाळलो. मग तुम्हाला भिंगारी पनवेलचा माणिकराव, असे अनेक बैल आहेत जे आत्ता जे महाराष्ट्रामध्ये टॉपला आहेत, त्यांच्याबरोबर आम्हाला ते आम्हाला पहिरे दिले, त्यांच्या प्रत्येकाचे धन्यवाद आम्ही करतो. आणि आम्ही या मैदानामध्ये आज आमचा गुलाल झाला त्याबद्दल या मैदानाचे आणि आयोजकांचे आम्ही धन्यवाद करतो.
दादा जा- धन्यवाद, कारण का जास्त वेळ देखील जाणार घेणार नाही. आज कारतूसला देखील आता शर्यत झाल्या झाल्या आपण आलोय आणि त्याला देखील आरामाची गरज आहे. अ, दादा, जास्त शेवटचा प्रश्न, अ, याच्या पुढच्या आता कसं कसं आहे, आपला कारतूस चर्चेत आहे आणि आता कुठेतरी आपल्याला पैऱ्यांसाठी देखील कॉल येतील नवीन नवीन, आणि अ, जसं म्हटलं ना का आपला नंदी पळतो त्या र- रूपाने आपल्याला अ, खरेदी विक्रीसाठी देखील मागणी येईल. अ, कसं काय असणार पायऱ्यांचं, आपलं कोणतं असं मनामध्ये असेल का का असा असा नंदीमध्ये आपल्याला कारतूसला एकदा तरी पळवायचा आहे किंवा खरेदी विक्रीचा काय विषय मानणार?
असे तुम्ही तुम्हाला आमचे दोन नियोजन करतायत, ऋषी मेढेकर आणि विनोद विनोद गडकरी. हा सगळा कार्यक्रम आणि विनोद पाटील हा सगळा कार्यक्रम यांच्या याच्या तिघांकडे असतं. आमच्या ग्रुपला त्याला पहिले सुद्धा आम्हाला माहिती, मैदानाला तरी आम्हाला आम्हाला पहिले नसतं माहिती, हा नियोजन त्या त्यांच्याकडे असतं. हा तुमचा तो प्रश्न लहान शेठ तुम्हाला तो आम्ही खरेदी विक्री ते ग्रुपची जाम मेहनत आहे या बैलाच्या बैलाच्या पाठीमागं आमची सर्वांची टीमची मेहनत आहे. खरेदी विक्रीचा तुम्ही जर बोलसाल तर आमच्या मनामध्ये डावटी नाही का आम्ही बैल हा विकू विकून आज आम्हाला बैलांनी आम्हाला शून्यातून वरती आणून दिलं.
आणि बैलाचे खरंच आम्हाला जिथे आभार मानू तेवढे आम्हाला थोडे आहेत.
दादा धन्यवाद, आपल्याला पुढच्या वाटचालीस ना खूप खूप शुभेच्छा असतील. आणि बरं आज दादा ड्रायव्हरचा आपल्या गाडीवर कोण ड्रायव्हर बसवतो आपण?
आमचा आमचा जीत ड्रायव्हर शिवकरचा आमचा प्यारा आहे आमच्यासाठी आणि आमच्या प्रत्येक वेळेला मैदानामध्ये जिथे आम्ही जाईल, जिथं आम्हाला गरज पडेल तिथं आमचा ड्रायव्हर आमच्यासाठी खंबीरपणे आमच्यासाठी उभा उभा असतो. धन्यवाद जीत जीत ड्रायव्हर तुमचे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणाल, आज अ, गुलाल झाला आणि कारतूसला आणि अ, देवरुंगचा लक्षा एक अ, सुंदर अशी गाडी पळाली. अ, नक्कीच पल देखील तेवढा चांगला होता. कसं काय वाटलं आज?
नाही, गा गाडी चांगली पळाली.
दादा जसं म्हटलं का आपण आपल्या शर्यती आहे ना, अ, सर्व शर्यती मैत्रीपूर्वक आणि एक प्रेमापोटी प्रेमापोटी होतात आणि त्यात
हा, मैत्री पूर्ण करायची. हा, कुणी किकलाचं नाही, कुणी वरडाचं नाही, काय नाही. आपल्याला पोरा सगळी घाबरतात. आपण नुसता एक आवाज तरी टाकला ना, कुणाला बोललो ना, आवाज नाही नाही.
नक्कीच एक आपला एक काय म्हणतात ग्रुपमधला एक धाक आहे. अ, नक्कीच असावाच, कारण का दादा आज श या क्षेत्राला ना आपल्याला टिकवण्याची खूप गरज आहे आणि श त्यासाठी शर् शर्यतींना एकदम मैत्रीपूर्वक करण्याची देखील आवश्यकता आहे. आपल्याला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा असतील. धन्यवाद दादा.
धन्यवाद.